केशवराव भोसले नाट्यगृहाच्या तिसऱ्या टप्प्यातील कामांना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मंगळवारी प्रशासकीय मान्यता दिली. त्यानुसार अकरा कोटी सत्याहत्तर लाखांच्या कामांची निविदा आज Kolhapur महानगरपालिकेनं प्रसिद्ध केली. आठ दिवसांचा या निविदेचा कालावधी असून तो पूर्ण होताच येत्या दहा दिवसात वर्क ऑर्डर दिली जाणार आहे. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात लागलेल्या भीषण आगीत केशवराव भोसले नाट्यगृह भस्मसात झालं होतं. या नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी पंचवीस कोटी दहा लाख रुपयांचा निधी शासनानं मंजूर केलाय. त्यातून पहिल्या टप्प्यातील सात कोटी पस्तीस लाख रुपयांची कामं सुरू आहेत. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील तीन कोटी बावीस लाख रुपयांची निविदा मंजूर झाली असून त्याला वर्क ऑर्डर दिलेली नाही. ही वर्क ऑर्डर तातडीनं देण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी महापालिका प्रशासनाला दिल्या. आता तिसऱ्या टप्प्यातील अकरा कोटी सत्याहत्तर लाख रुपयांच्या कामांना जिल्हाधिकाऱ्यांनी मंजुरी दिली आहे. त्यानंतर महानगरपालिकेनं आज निविदा प्रसिद्ध केली. निविदा भरण्याचा कालावधी आठ दिवसांचा असून निविदा मंजूर केल्यानंतर दहा दिवसात वर्क ऑर्डर द्यावी असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी महापालिका प्रशासनाला दिले आहेत. अकरा कोटी सत्याहत्तर लाख रुपयांच्या निविदेत इंटेरियरची कामं, ध्वनी यंत्रणा, विद्युतीकरण, अग्निशमन यंत्रणा ही कामं करावयाची आहेत. नियोजनबद्ध पद्धतीनं नाट्यगृहाचं काम ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्याचा प्रयत्न सुरू आहे.